अ, किशोरीताई, आज परत तुम्हाला दुसऱ्यांदा ईडीनं चौकशीसाठी बोलवलेलं आहे. गेल्या वेळेला बोलवलं त्यावेळेला तुम्ही मुंबईत नसल्यामुळे येऊ शकला नाही, पण काय साधारण अपेक्षा आहे तुम्हाला आज?
नाही, मुळामध्ये पहिलं पत्र होतं ते ईडीचं आलेलं, ते हाताने लिहिलेलं पत्र आहे. सेकंड आत्ता त्यांनी जे चौकशीला बोलवलं ते कॉम्प्युटर हे आहे. जी कागदपत्र मागितली आहे ती पहिलीच दिलेली आहे, पुन्हा मागितली आहे तर मी पुन्हाही द्यायची तयारी ठेवलेली आहे. आणि ज्या प्रकारचा जो आरोप होतो आहे त्या आरोपाचा मी कधीही म मान्य करणार नाही, कारण महापौर म्हणून नक्की राहिली, माझ्याबरोबर काम करणारे अनेक जण होते, ज्याच्यामध्ये स्टँडिंग असते, ज्याच्यामध्ये आरोग्य सेवा असते, ज्याच्यामध्ये सभागृह नेता असतो, त्याच्यामध्ये विरोधी पक्ष नेता असतो. हे सगळं महापौर चांगलं काम म्हणून जर टार्गेट होत असेल तर त्या टार्गेटला पण मी सामोरी जायला तयार आहे आणि जे खरं आहे ते येईल बाहेर. कारण मी कुठलाही कधी
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आयुक्तांना म्हणा किंवा कोणालाच मी कधीही असे दबाव टाकले नाहीत. आणि असे दबाव टाकून जर आयुक्त काम करत असतील तर मग आता तर नगरसेवकच नाही, मग दबावावरच काम करतायत की काय? आणि जे काय मुंबईचं आता चाललंय, किती कोटींनी खाली सगळं घसरत चाललंय, ते दबावपोटी करतायत की तुमचं तुम्ही I A S officer म्हणून एक सत्सद बुद्धी म्हणून काम करताय?
हे राजकीयदृष्ट्या केले जाते का? कारण काल रवींद्र वायकरांची सुद्धा चौकशी झाली.
नाही काय बघा, आता तर अगदी ते दुधासारखं स्वच्छ आहे की ज्यांच्यावर झाले हिसाब तो देना ही पडेगा, गेले आता कुठला हिसाब राहिले त्यांना हिसाब तर हिसाब तर द्यायचाच आहे. कारण मी नियतीला मानते, मी जे काही आपण कर्म करतो त्या सगळ्या गोष्टीवर माझा विश्वास आहे, त्यामुळे हिसाब तो देना ही पडेगा, हम भी देंगे.
अ, ताई, काय सांगाल या कारवाईला बघून?
काही जसजशा निवडणुका जवळ येत आहेत तसतशा कारवाई आणि नोटिसांचं सत्र विरोधी पक्षांना जास्त येतं असं वाटतं?
आता महाराष्ट्रात नव्हे देशातच सगळं चाललंय, बघताय काय उलथापालथ चालली आहे. त्यामुळे या गोष्टीला ज्याला आपण सतत सगळेच म्हणताय, म्हणजे सत्तेतले पण म्हणतात आणि विरोधातले, सत सत्यमेव जयते, संविधान, तर सगळे संविधानावरच चालले. माझाही परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संविधानामधल्या आम्हाला महिलांना दिलेल्या अधिकारामुळे, बाकी हे पस्तीस टक्के पन तेहतीस टक्के पन्नास टक्के ते शरद पवारांनी मदत केली आणि आलं वगैरे हे बरोबर आहे, पण बाबासाहेबांमुळे छत्रपती शाहू महाराज ज्यांनी आम्हाला श- शिकायसाठी संधी दिली, आम्ही त्यांचे ऋणी आहोतच. आणि त्याच दायरेत राहून आपण उत्तरं नक्की देणार आणि ती द्यावीच लागेल, कारण शेवटी यंत्रणा आहेत, ती रा केंद्रातली यंत्रणा आहे, राज्यातल्या यंत्रणेला मदत करावी. यंत्रणा कोणाच्या ह्यानी चालतात त्या दुनिया बघते, मी नाही बोलणार.
अ, ताई, ज्याप्रमाणे तुम्ही बोललात की तुमच्यासोबत अन्य लोक देखील अन्य लोक देखील त्या ठिकाणी काम करत होते, मग ते स्टँडिंग असेल, विरोधी पक्षनेते वगैरे सर्व लोक असतील, काय वाटतं सर्वांची चौकशी व्हावी का? कारण अर्ध्यापेक्षा जास्त
नाही, मी नाही तसं म्हणत आहे, मी तसं नाही म्हणत आहे, त्याचा अर्थ वेगळा लावू नका. ऑलरेडी स्टँडिंग घेतलंय, मग आज कुशीत आहे म्हणून त्यांच्यावर काय शब्द उठत नाहीत की हे आहे सगळं. महापौरांना काय अधिकार असतात, महापौरांचे प्रशासकीय काय अधिकार आहेत? अरे असा मा जर ऐकताना तुमच्या माध्यमातून मी ऐकते की आय ऐकताना मला दबाव टाकला तर एकाच कामाला कसा दबाव येईल? आणि आला तर मग आता आयुक्त दबावापोटीच काम करतायत का, याची पण उत्तरं दिली पाहिजे.
अनेक जे टेंडर आहेत ते आता देखील निघत आहेत, ज्या ठिकाणी अ, रस्त्यांची कामं असतील किंवा अन्य कामं असतील ते अर्धवट राहून सुद्धा आधी अजून देखील महापालिकेमध्ये नेहमी टेंडर निघतात.
बरं आहे, तुमच्या माध्यमातून लोकांना जाणकारी होते. मुळात त्या टेंडरवर आदित्यानी आवाज उठवल्यानंतर कॅन्सल होत आहेत, त्या टेंडरवर पेनल्टी बसते, त्या टेंडरवर कॅन्सल होऊन कामच होत नाही आहेत. नव्वद हजार कोटीच्या पेक्षा दोन दोनशे कोटींची वर्क ऑर्डर दिली आहेत, नव्वद हजार आपल्याकडे जमा आहेत, दोनशे कोटीची वर्क ऑर्डर आहे. हे कसा मेळ घालणार आहे आकड्यांचा मला नाही माहिती. त्यामुळे संविधानाच्या नागरिक म्हणून, एक चांगली नागरिक म्हणून जे नाही केलं त्याला सामोरं नक्की जाणार, जे येईल त्यालाही सामोरं जाईन, पण मी केलेलं नाही आहे.
सत्यमेव जयते.
या.